सप्रेम जोहार, जय सेवा, जय आदिवासी, हर हर महादेव. कळमनुरी बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉकटर संत रामराव महाराज यांच्या पार्थिवास एकवीस तोफांची सलामी देण्यात आली. बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉकटर रामराव महाराज यांच्या पार्थिवावरती वाढीम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काल रात्री यांचे पार्थिव पोहरादेवी येथे आणण्यात आले. शुक्रवारी मुंबईतील लीलावती रुग्णालयामध्ये डॉकटर रामराव महाराज यांच्या वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, अशी माहिती आदिम न्यूजचे प्रतिनिधी सुनल सुनील मारकळ यांनी दिली. गेल्या काही महिन्यापासून रामराव महाराज हे आजारी होते. दरम्यान डॉकटर रामराव महाराज यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी त्यांच्या पार्थिवास एकवीस तोफांची सलामी देण्यात आली. आदिम न्यूज महाराष्ट्र.